Savi's Home मराठीमध्ये मी सावी तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण हिवाळा स्पेशल बाजरीचं पीठ आणि मेथीपासून खमंग पौष्टिक नाश्ता कसा करायचा याची अगदी सोपी रेसिपी बघतोय. रात्रीच्या जेवणामध्ये पहा, आपल्याला कधीतरी भाजी आणि भाकरी बनवायचा कंटाळा येतो. अशा वेळेला तुम्ही ही रेसिपी झटपट बनवून गरमागरम सर्व करू शकता. करायलाही खूप सोपी आहे आणि चवीला तर भन्नाट लागते. चला तर मग आता वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी नेहमीप्रमाणे एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सुरुवातीला एक ताट घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 2 वाटी बाजरीचं पीठ घालायचं आहे. पीठ अगोदर मी चाळून घेतलं आहे आणि नंतर वापरते. आता त्याच वाटीने आपल्याला यामध्ये 1 वाटी बारीक चिरून घेतलेली मेथी घालायची आहे. मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कट करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तर पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा अख्खे जिरे घालायचे आहेत, पाव चमचा ओवा घालायचा आहे. पण ओवा यामध्ये डायरेक्ट न घालता असा हातावरती घ्यायचा आणि थोडासा क्रश करायचा, म्हणजे ओव्याचा फ्लेवर यामध्ये अगदी छान उतरतो. आता 2 चमचे तीळ घालायचे आहेत. तीळ यामध्ये भरपूर घालायचे आहेत, म्हणजे हा नाश्ता खायला खूप छान लागतो आणि थंडीमध्ये तीळ खायलाच हवेत, आपल्या शरीराला उष्ण ठेवायला ते मदत करतात. आता यामध्ये हिरवी मिरची, लसण, आलं आणि कोथिंबीरीचा ठेचा घालायचा आहे. हा ठेचा मी मिक्सरला जाडसर असा वाटून घेतला आहे, पाणी न घालता. तुम्ही इथे ठेचा तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा कमी अधिक घालू शकता. तिखट जास्त आवडत असेल तर यापेक्षा थोडं जास्त घातलं तरीसुद्धा चालेल आणि कमी आवडत असेल तर यापेक्षा कमी घातला तरीसुद्धा चालेल. आता भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. अशी बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घालायची आहे, म्हणजे नाश्तासुद्धा खूप टेस्टी लागतो. आता चवीपुरतं मीठ घालून यामध्ये अर्धी पळी तेल घालायचं आहे. तुमच्याकडे पळी नसेल तर तुम्ही पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने 2 छोटे चमचे तेल यामध्ये घालायचं आहे, म्हणजे आपला नाश्ता तेलामुळे मस्त मऊ बनतो. आता सुरुवातीला आपल्याला हे कोरडे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते छान एकजीव होतील. यामध्ये मेथी पहा मी 1 वाटी वापरली आहे. तुम्हाला यापेक्षा जास्त वापरायची असेल तर तुम्ही जास्तसुद्धा मेथी वापरू शकता आवडीप्रमाणे. आता पहा हे सर्व जिन्नस मी छान मिक्स करून घेतलेत. आता आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भाकरी बनवण्यासाठी पीठ मळतो अगदी तसंच आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता पीठ मी अगदी भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून घेतलं आहे. पिठाला असं चांगलं मळून घेतल्यामुळे नाश्ता करताना तो चिरत नाही.
आता आपल्याला याला साईडला ठेवायचं नाही, लगेच नाश्ता बनवायला सुरुवात करूयात. पण त्याआधी मी एकदा हात धुवून घेते. आता मी हात धुवून घेतलेत. आता लगेच आपण नाश्ता बनवायला सुरुवात करूया. पिठाचा छोटासा गोळा घेऊन हातावरती गोल करून हलकंसं त्याला प्रेस करायचं आहे आणि पहा आपला नाश्ता तयार झाला आहे. खूप सोपा आहे करायला. तुमच्या आवडीप्रमाणे याला लहान मोठा बनवू शकता आणि हवा तो आकारही देऊ शकता. मी गोल बनवलं आहे म्हणून तुम्हीसुद्धा गोलच बनवायला हवं असं काही नाही. तुम्ही जर नवीन असाल आणि ही रेसिपी तुम्हाला पहिल्यांदाच बनवायची असेल तर तुम्ही काय करायचं की हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि नंतर नाश्ता बनवायला सुरुवात करायची आहे, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. बाजरीचं पीठ पहा मळल्यानंतर थोड्या वेळाने ते सैल होतं, तर सैल झाल्यानंतर थोडंसं तेल लावून हा नाश्ता बनवायचा आहे. आता इथपर्यंत तुम्ही रेसिपी पाहतच आहात तर रेसिपीला लाईक करून चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत मी राहिलेला नाश्ता किंवा राहिलेली फळं अशाच प्रकारे बनवून घेते. इथे तुम्ही पाहू शकता संपूर्ण नाश्ता मी बनवून घेतला आहे. आता लगेच आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये 2 छोटी पळी तेल घालायचे. आता तेल चांगलं तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे आणि मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे, म्हणजे त्याचा खमंगपणा नाश्त्यात उतरतो. सुरुवातीला आपण नाश्ता बनवताना हिरव्या मिरचीचं वाटण वापरलं होतं, ते शिल्लक राहिलेलं वाटण मी आता या फोडणीमध्ये सुद्धा 1 चमचा घातलं आहे. आता 1 चमचा आपल्याला तीळ घालायचे आहेत, तिळामुळे याला आणखीन जास्त खमंगपणा येतो. आता पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, 1 छोटा चमचा लाल तिखट घालायचं आहे. आता 1 छोटा चमचा धने पावडर घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवून आपल्याला सर्व हे मसाले छान फ्राय करून घ्यायचे आहेत. साधारण 1 मिनिटभर आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता मसाल्याचा रंग बदलला आहे, म्हणजे मसाले आपले छान फ्राय झालेत. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला पहा थोडंसं वाटण राहिलं होतं, ते वायाला जायला नको म्हणून मी यामध्येच पाणी घेतलं होतं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. तर नाश्ता बनवताना सुद्धा आपण यामध्ये मीठ घातलं होतं, ते लक्षात ठेवूनच इथे मिठाचा वापर करायचा आहे. आता मीडियम गॅसवरती आपण याला उकळी काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता पाण्याला मस्त खळखळून उकळी आली आहे. आता लगेच आपण तयार केलेला नाश्ता यामध्ये टाकायचा आहे. हळूवार टाकायचा आहे, म्हणजे हातावरती पाणी उडून येणार नाही. अशा प्रकारे आपल्याला एक एक नाश्ता यामध्ये सोडायचा आहे. आता इथे माझी कढई मोठी आहे म्हणून एकाच बॅचमध्ये हा संपूर्ण नाश्ता मी यामध्ये सोडते आहे. तुमची कढई छोटी असेल तर हा नाश्ता तुम्ही 2 बॅचमध्ये यामध्ये सोडायचा आहे, म्हणजे तो एकमेकाला चिकटणार नाही. तर तुम्ही पाहू शकता संपूर्ण नाश्ता मी यामध्ये सोडला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि यावरती झाकण ठेवून याला एक 5 ते 7 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. आता 7 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता आपला नाश्ता छान वाफला आहे, म्हणजेच मस्त शिजला आहे आणि याचा रंगही बदलला आहे.
आता आपल्याला अशा प्रकारे याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने आपला नाश्ता परफेक्ट शिजेल. तर इथे तुम्ही पाहू शकता नाश्ता अजिबात एकमेकाला चिकटला नाही आणि तुटला देखील नाही. परफेक्ट आपला नाश्ता तयार झाला आहे. आता याला चांगला मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि परत यावरती झाकण ठेवून एक 7 मिनिटाची वाफ काढून घ्यायची आहे. आता 7 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपला नाश्ता अगदी परफेक्ट शिजलेला आहे आणि छान ड्राय देखील झाला आहे. तुम्हाला जर हा नाश्ता थोडासा ओलसर हवा असेल तर तुम्ही यामध्ये थोडं जास्त पाणी वापरू शकता, पण मला अशाच प्रकारे हा नाश्ता खायला आवडतो, थोडासा ड्राय, म्हणून मी थोडासा ड्रायच बनवला आहे. आता आपला नाश्ता परफेक्ट तयार झाला आहे, खूप सुंदर दिसतोय आणि याचा सुगंध तर अप्रतिम असा येतोय. पहा आता गरमागरम हा नाश्ता आपण लगेच सर्व करूयात. तुम्ही गॅस बंद करते आणि हा नाश्ता आपण लगेच सर्व करून घेऊयात. घरात लहान मुले असतील तर मुलांना पहा अजिबात भाकरी खायला आवडत नाही. अशा वेळेला तुम्ही हा नाश्ता गरमागरम त्यांना बनवून देऊ शकता. बिलकुलसुद्धा त्यांच्या लक्षात येणार नाही की हा नाश्ता तुम्ही बाजरीच्या पिठापासून बनवला आहे. एवढा चवीला भन्नाट लागतो. तुम्ही एकदा बनवून तर पहा, मी खात्री देते की तुमच्या घरातील सर्वजण याची रोज फरमाईश करतील आणि तुम्ही हा रोजच नाश्ता बनवाल. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर लवकरच भेटू आणखी एका अशा छानशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.